स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
Power House Fitness, Power House Gym and न्यूट्रिशनचं उद्घाटन केलेलं आहे आणि
असं वाटतं एक स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ना, आज ते स्वप्न साकार झालेलं आहे आणि दणक्यात उद्घाटन सुद्धा झालेलं आहे.
मी गेल्या आठ ते दहा वर्षापासून स्वतःच्या जिमचं स्वप्न बघितलेलं होतं. ते आज तीस जून दोन हजार चोवीसला Power House Fitness, Power House Gym and न्यूट्रिशनचं उद्घाटन आमचे काका, जवळचे मित्र शिवकुमार परदेशी यांचे वडील संजय सिंग परदेशी यांच्या हातून केलेलं आहे आणि त्यांचा खूप मला सपोर्ट आहे. आज त्यांच्याच सपोर्टमुळे मी माझं स्वप्न साकार करू शकलेलो आहे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.